नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात? मजेत ना? तर चला, तुमच्याकडे पण अशी एखादी साडी नक्कीच पिकोला आलेली असेल किंवा मग तुमची साडी अशी क्रॉसमध्ये असेल तर तुम्ही ही ट्रिक नक्की वापरा. कारण बऱ्याच वेळेला आपण पिको करतो, तो क्रॉस दिसला, फोड दिसला तर तो परत उसवतो, परत कट करतो, परत शिवतो. यामध्ये आपली साडी बरीच वाया पण जाते आणि तो जो कॉर्नर आहे म्हणजे जे असा क्रॉसमध्ये कपडा असतो तो काही सरळ होत नाही. तर त्यासाठी आपल्याला साडी हातात घेतल्याच्या नंतर उकलल्यावर ज्यावेळेस समजते की याला कोच आहे तर त्यावेळेस आपण काय करायचं, साडीला असं ठेवून घ्यायचं आणि साडीचा जो एक कोपरा असतो त्या साईडनं असं थोडंसं कट मारून इथून दोरा काढून सारखं सारखं त्याच दोऱ्याच्या साईडने आपल्याला कट करायचं. तर इथे दोऱ्याचा जो निशाण पडतं त्यावरच आपल्याला कट करत जायचं आहे आणि असा साडीचा बराबर असं साडीला कट करायचं आहे. म्हणजे पिको पण एकदम सरळ रेषेमध्ये येतो आणि एवढाच कपडा आपला साईडला निघतो, जो की एका साईडनं खूप कमी निघतो आणि एका साईडनं जिथं कोपऱ्याला जास्त भाग असतो तो निघतो. तर असंच आपल्या दुसऱ्या साईडने पण इथे आहे. तर हे ब्लाऊज पीस आपल्याला काढायचं आहे. तर ब्लाऊज पीस कट करता वेळेस पण आपण हे लक्षात घ्यायला पाहिजे की आपल्याला कोणत्या साईडनं इथे याची कटिंग करायची आहे. तर इथे बघा, वरच्या साईडनी जे माझ्या हाताला साईडला आहे ते थोडासा वेगळी साईड दिसते आणि त्याच्या विरुद्ध आहे ती वेगळी दिसते. तर त्यावेळेस आपल्याला हे बघूनच मगच असं दोरा कट करून म्हणजे दोरा ओढून घ्यायचा आहे. तर इथे ब्लाऊज पीसच्या पलीकडच्या साईडनं केला असतं तर ब्लाऊज पीसमध्येच कटिंग झाली असती तर ब्लाऊज आपल्याला शिवताना कमी पडलं असतं. तर इथे या साईडने मी असं दोऱ्याला काढून घेतलं आणि तसं तसं खाली हा दोरा वळत गेले आणि त्याची कटिंग करत गेले. तर इथे ह्या साडीचा एकदम सरळ असा पिको येणार आहे आणि अशा साड्या शक्य तेवढं लांबीला खूप जास्त असतात आणि असं जर आपण याची कटिंग केली तर आपल्याला नक्कीच बराबर पिको टाकला जातो. आणि जर हे असं तुम्हाला सोपं जाईल, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. असे छान छान व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहेत. आणि जर तुम्हाला मशीनबद्दलच्या माहितीचा पण व्हिडिओ पाहिजे असेल, म्हणजे मशीनला ऑइलिंग कशी करायची हा पण व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, तो पण नक्की बघा. कारण तुम्ही घरातून काम करत असल्यास तुम्हाला कोणी घरी येऊन सांगत नाही की बाबा तुमच्या मशीनची काळजी घ्या. तर तुम्ही ह्या व्हिडिओमधून नक्की शिकाल. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. Thank you.